नंदुरबार जिल्हा शहादा तालुक्यात 5 किलोमीटर अंतरावर दरा फाट्याजवळ रस्त्याच्या कडेला उभी असलेल्या आयशर वाहनाला रात्री 9:30च्या दरम्यान ब्राह्मणपुरीकडून येणारी होंडाई कंपनीची कार भरधाव वेगात आल्याने जोरदार धडक दिली. या अपघातात कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असले तरी सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. कार चालक अजूनही बेपत्ता आहे. अपघात इतका जोरदार होता की कारचे पुढचे भाग पूर्णपणे चुरगळले गेले. मात्र कारमध्ये एअरबॅग वेळेवर उघडल्याने चालक आणि कारमध्ये बसलेल्या व्यक्तींचा जीव थोडक्यात वाचला. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांनी तात्काळ मदतीस धाव घेतली. पोलिसांना माहिती पडताच स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला असून उभ्या असलेल्या आयशर वाहनाबाबत संबंधितांवर कारवाई होणार का याबाबत चौकशी सुरू आहे. तसेच रस्त्याच्या कडेला दीर्घकाळ वाहन उभे ठेवणे हे अपघाताचे कारण ठरू शकते, याकडेही वाहन चालकांचे लक्ष वेधले जात आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.